विद्यार्थी निर्माण करण्याकरता असतो, त्याकडून आचार्य या पदाने त्यांचा सन्मान श्री गणेश जोशी यांना करायला सांगतो.
पुरुषाने उजव्या हातामध्ये पाणी घ्या, हाताला हात लावा. मया कृते अस्मिन् पुण्याह वाचने न्यूनातिरिक्त पवित्र ब्राह्मणानामचरात् श्री महागणपती प्रसादात् तत्सर्वं विधि परिपूर्णं च अस्तु नव अस्तु. भगवती कर्मभूमी प्रियतान.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. पुरुषोत्तमाय नमः. नमः. नारायणाय नमः स्वाहा.
माधवाय नमः स्वाहा.
गोविन्दाय नमः.
जानुने कृपातो जंगे दशमुखा रक्षाय सुकृते.
हरये हनुमत देहि सर्व सुख करय. चंद्र की जय, पवन सुत हनुमान की.
देऊन टाका लगेच.
उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये रामलालाजींचं आगमन होणार आहे होम हवनच्या माध्यमातून. त्यानिमित्त आम्ही आज इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 108 प्लस 1 म्हणजे 109, 109 हा छत्रपती संभाजीनगर मधल्या पूर्व मतदारसंघाचा नंबर आहे.
आपले प्रतिनिधी एक एक पुढे गणपतीची आरती स्वतः करतील. आपण कुणीही आरती लावायची ती घंटी आपण आरती मोरया.
त्याच्यामुळे 109 कुंडावर आज इकडे आम्ही होम हवन अभिषेक ठेवलेला आहे, ज्या माध्यमातून आज जवळजवळ 432 लोक म्हणजे 216 जोडपे आज या हवनमध्ये बसलेले आहेत.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. मंगलार्तिकदीपं मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजः
आज या हवनच्या माध्यमातून आम्ही रामलालांचं स्वागत करतोय. 500 वर्षापासून भारत देशातल्या नागरिकांचा हा जवळ म्हणजे विषय असा होता की रामाचं मंदिर व्हावं आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी पंतप्रधान झाल्यावर याच्यामध्ये लक्ष घालून हा विषय मार्गी लावला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी उद्या 22 तारखेला हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करण्याकरता जी सुट्टी दिली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सर्व नागरिकांना, सर्व जनतेला आवाहन करतो की उद्या आपण सर्वांनी हा दीप उत्सव, हा दिवाळीचा उत्सव सगळ्यांनी आनंदात आणि उत्साहात साजरा करावा. धन्यवाद.